तुकी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी गुंडाली बनावट दस्ताऐवज चौकशी अधिकाऱ्याला मान्य भ्रष्टाचाराची पुन्हा चौकशी होणार गटविकास अधिकाऱ्यांचे आश्वासन ग्रामपंचायत येथील भ्रष्टाचाराच्या चौकशीचा खोटा व चुकीचा अहवाल दिल्याबद्दल व चौकशीबद्दल तक्रार म्हणून माझे समाधान झाले नसल्याची तक्रार तक्रारदार उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे दिली यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा सुरेश पवार रामदास मुसळदे तक्रारदार उपसरपंच दिलीप मुसळदे भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना उपसरपंच ग्रामपंचायत टुकी तालुका शहादा यांनी दामो चांद्या वसावे ग्रामसेवक ग्रामपंचायत टुकी यांनी पंधराव्या वित्त आयोग योजनेमध्ये केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी तक्रार दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी दिली होती उपसरपंच ग्रामपंचायत टुकी यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत टुकी येथील ग्रामसेवक व सरपंच हे उपसरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता शासनाचा निधी परस्पर काढून निधीचा गैरवापर करीत आहेत भ्रष्टाचार करीत आहेत ग्रामसेवक यांनी दिनांक आठ अकरा दोन हजार बावीस रोजी पंधराव्या वित्त आयोगातून डी एस सीने ने विना काम करता एकूण दोन लाख साठ हजार रुपये काढले आहेत तसेच ग्रामपंचायत टुकी येथे ग्रामसेवक व सरपंच मिळून पेसा निधीचाही परस्पर गैरव्यवहार करीत आहेत उपसरपंच व सदस्य यांनी विचारात न घेता परस्पर निधीचा अपहार केला जात आहे तरी ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व सरपंचावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी केली होती ग्रामपंचायत तुकी येथील भ्रष्टाचाराची मनोज आर देव विस्तार अधिकारी यांनी चौकशी बाबत मी समाधानी नाही चौकशी अधिकारी यांनी प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही असा चुकीचा व खोटा अहवाल दिला आहे तरी सदर चौकशी अहवालाबाबत माझी हरकत आहे सदरचा चौकशी अहवाल मला मान्य नाही तरी स्वयंस्पष्ट सखोल चौकशी करण्यात यावी व दोषींवर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी तक्रार अर्जाद्वारे उपसरपंच दिलीप मुसळदे यांनी केली आहे गटविकास अधिकारी यांनी पुन्हा चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत उपसरपंच चुकी मी वेळोवेळी पंचायत समिती शाळा येथे टुकी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशीची त तक्रारी अर्ज दाखल केले होते परंतु बऱ्याच दिवसापासून ते चौकशी अधिकारी कार्यकार करण्याचा प्रयत्न करत आहे तसेच ते चौकशीला आले असते खोटे दफ्तर उपलब्ध केले व खोटा चुकीच्या अहवाल इथं पंचायत समिती सादर केलेला आहे तरी ही चौकशी मला मान्य नाही ग्रामपंचायत चुकीमध्ये चौकशी करण्यात यावी ही माझी नम्र विनंती मी अशा कामाची चौकशी करायला सांगतो आहे की ते कधी आम्ही पाहिलं नाही केव्हा झालं कसं झालं या कामाचे पैसे काढले गेलेले आहे व चौकशी अधिकारी बऱ्याच दिवसापासून ताडाळ करत आहे व कोठे चौकशी अहवाल इथं सादर करण्याचा प्रयत्न चालू आहे तरी व्यवस्थितरित्या चौकशी करून दोषी दोषींवर कारवाई करण्यात यावी हीच माझी नम्र विनंती ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे शहादा नंदुरबार